कठीण काळात मिळालेले आधाराचे चार शब्द हे विजयानंतर मिळालेल्या टाळ्यांपेक्षाही खूप मौल्यवान असतात. जिवंत असलेल्या लोकांपेक्षा गेलेल्या लोकांसाठी काही लोक धावून येतात. अशा वेळेस मनात प्रश्न निर्माण होतो की जगण्यापेक्षा मृत्यू हा चांगला आहे की काय? म्हणूनच की काय जिवंतपणी कोणी विचारत नाही आणि मृत्यूनंतर मात्र सगळे विचारायला गोळा होतात. कोणतीही भीती न बाळगता आपला छंद हा आपलं करिअर म्हणून निवडणारा हा सगळ्यात मोठा कलाकार असतो. माणसाला आज लागलेली ठेच ही उद्याच्या यशासाठी मार्ग मोकळा करत असते. मनासारखी व्यक्ती भेटणे खूप अवघड असते, पण त्याहीपेक्षा अवघड असते की मन समजून घेणारी व्यक्ती भेटणे. इथेच कमवायचे असते आणि इथेच सारे गमवायचे असते. तुम्हाला कुणाला काही देता नाही आलं तरी चालेल, पण निदान कुणाचं मन दुखवू नका, कारण पैशापेक्षा माणुसकी ही सर्वश्रेष्ठ आहे. कधीतरी स्वतःलाही जपता यायला हवं, कारण माणूस अख्खं आयुष्य हे सगळ्यांना जपण्यासाठी घालवतो, पण जेवढे बाकीचे गरजेचे असतात त्याचप्रमाणे आपण स्वतःही तितकेच महत्त्वाचे असतो, कारण आपलं जीवन हे एकदाच भेटलेलं असतं. काही वेळेला सहन करता करता माणसाची सहनशक्ती कुठेतरी संपते, तेव्हा माणूस हा कुणाकडून अपेक्षा करणेच सोडून देतो. आयुष्याने एक गोष्ट चांगली शिकवली की वेळ ही प्रत्येकाचीच येते, फक्त संयम ठेवणे गरजेचे असते. जे आपलं आहे ते कधी ना कधी आपल्याला मिळणारच असते, मग जे आपलं नाही त्या गोष्टी आपल्याला मिळाव्या हा हट्ट माणूस कशासाठी करत असतो. वेळ पडली तर एखादं पाऊल मागे घ्यावे, पण फुकटच कुणाशी वाद मात्र घालू नये. वाद घातल्याने समोरच्याची नाही पण आपली शक्ती मात्र वाया जात असते. ऑनलाईनच्या जगात जेव्हा माणसाला सत्याची ठेच लागते तेव्हा माणूस वास्तवतेच्या दुनियेत आपोआप येऊन पोहोचतो. शब्दाने शब्द वाढत जातो आणि शब्दच शब्दाचा वैरी होऊन बसतो. प्रत्येक वेळेसच आपला आनंद हा समोरच्या व्यक्तीच्या हातात नसतो, कधी कधी तो आपला आपल्यालाच शोधावा लागतो.